शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात यापूर्वी मी सांगितलं की कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे का, तर ती निश्चितपणे हवी आहे. पण कर्जमाफी कधी केली पाहिजे?
महाराष्ट्रात कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी शेवटी मुख्यमंत्री साहेबांनी एक आनंदाची बातमी दिली आहे. त्या सगळ्या शेतकऱ्यांना आता स्पष्ट सांगितले, येणाऱ्या 8 दिवसात कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी केली जाणार, मात्र ही कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांना लागू होणार नाही. काही निवड शेतकऱ्यांनाच ही कर्जमाफी मिळणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी केली आहे. सरकारने मागील महिन्यापासून शेतकऱ्यांची चौकशी सुरू केली होती. आता ही चौकशी पूर्ण झालेली आहे. या प्रक्रियेमध्ये सुमारे 20,000 शेतकरी इथं कर्जमाफीच्या यादीतून वगळले गेले आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आधी सांगून ठेवलं होतं की समिती नेमून योग्य ठिकाणी शेतकऱ्यांची चौकशी केली जाईल आणि त्यानंतरच कर्जमाफी दिली जाईल. त्यानुसारच शेतकऱ्यांची तपासणी करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता सरकारने कर्जमाफी योजनेअंतर्गत कोणते शेतकरी यादीतून उघडले गेले आहे याची यादी जाहीर केली आहे. जर तुम्ही शेतीसाठी कर्ज घेतलं असेल तर कर्जमाफीचा लाभ सगळ्यांनाच मिळणार नाही, कारण अनेक शेतकरी चुकीच्या पद्धतीने कर्जमाफी इथं मिळवण्याचा प्रयत्न केला होता. अशा शेतकऱ्यांना आता थेट लाभार्थी यादीतून बाहेर टाकण्यात आला आहे. संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर बघा, सरकारने यादीचं जसं की 5 अटी आता इथं ठेवलेल्या आहेत, त्या अटीनुसारच इथं पात्रते तपासणी करण्यात आलेली आहे. काही शेतकऱ्यांची चौकशी सध्या सुरू आहे आणि त्यानुसारही अनेक शेतकऱ्यांना यादीतून काढण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता पुढील 8 दिवसात कर्जमाफी दिली जाणार असली याचा 5 प्रकारचे शेतकऱ्यांचा इथं फायदा त्यांना मिळणार आहे. सरकारने सर्व शेतकऱ्यांना इथं तातडीची सूचना दिली असून स्पष्ट सांगितले आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार नाही. म्हणजेच ही 5 प्रकारचे शेतकरी इथं कोण आहे ते जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला इथं जसं की 5 प्रकारांपैकी एक प्रकारात जर तुम्ही आले असाल, सरकारकडून तुमचं कर्जमाफ केलं जाणार नाही असं स्पष्ट सांगितण्यात आलं आहे. येत्या 8 दिवसात कर्जमाफीची अंमलबजावणी होणार असून त्यासाठी सरकारकडून काही आवश्यक कागदपत्रे जमा करणं बंधनकारक आहे. तुमचं कर्जमाफ व्हावं याच्यासाठी इथं पूर्ण कागदपत्रे सरकारला सादर करणं गरजेचे आहे. जर कागदपत्रे बरोबर दिली तर तुमचं जास्तीत जास्त कर्जमाफ होण्याची शक्यता आहे. आता प्रश्न असा आहे की नेमकं कोणती कागदपत्रे सादर करावी लागणार आहे आणि ती कागदपत्रे कोणकोणती असतील सरकारकडून लवकरच स्पष्ट केलं जाणार आहे. या सगळ्या प्रक्रियेचा फायदा इथं मिळवायचा असेल तर योग्य कागदपत्र सादर करणं आवश्यकता इथं तसे तपासून इथं कर्जमाफीपासून वंचित राहणाऱ्या 5 प्रकारच्या शेतकऱ्यांची इथं संपूर्ण माहिती हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता सरकारने कर्जमाफीबाबत काही महत्त्वाची गोष्ट इथं स्पष्टपणे सांगितली आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे पिवळं आणि केसरी राशन कार्ड त्यांची कर्जमाफी इथे 100% होणार आहे, सरकारने इथं ठामपणे सांगितलं आहे. जसे की हे राशन कार्ड गरीब व गरजू शेतकऱ्यांसाठीच असते, त्यामुळे जर तुमच्याकडे हे राशन कार्ड नसेल तर तुमच्या जसं की योजनेचा लाभ मिळणार नाही.
आणि सरकारने सांगितलं आहे की सर्व शेतकऱ्यांची चौकशी करूनच कर्जमाफी दिली जाणार आहे. याच्यासाठी राज्यातील 20 प्रमुख बँकांमध्ये चौकशी पूर्ण झालेली आहे. या चौकशीमध्ये शेतकऱ्यांनी नेमकं कर्ज कधी घेतलं, उदाहरणार्थ 2015 का की 2020, कोणत्या बँकेतून कर्ज घेतलं आहे, कर्जाची रक्कम किती आहे, आतापर्यंत थकीत कर्ज किती भरले आहे, या तपासणीतूनच अनेक शेतकऱ्यांची माहिती समोर आली आहे. त्यानुसार 5 प्रकारचे शेतकरी इथं कर्जमाफी यादीतून वगळण्यात आले आहे. तुमचे देखील या यादीतून समावेश आहे का हे तपासून इथं पाहणं गरजेचं आहे. कारण जर तुमचं नाव या 5 प्रकारच्या शेतकऱ्यांमध्ये नसेल तर तुम्हाला 2025 मध्ये कर्जमाफी योजनेत समाविष्ट करण्यात येणार नाही असं सरकारने स्पष्ट केलं जाणार आहे. आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सध्या 12 जिल्ह्यांमध्ये चौकशी पूर्ण झाली आहे आणि उरलेल्या 24 जिल्ह्यांमध्ये अजूनही हे तपास सुरू आहे. कर्जमाफीचा पूर्ण लाभ घेण्यासाठी सरकारकडे काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करणे बंधनकारक आहे. तर इथं असा प्रश्न आहे की नेमकं कागदपत्रे कोणती आहे, तर मी तुम्हाला इथं लवकरच सांगतो. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जास्तीत जास्त तुम्हाला कर्जमाफी मिळावी म्हणून इथं शेतकऱ्यांनी योग्य ती कागदपत्रे तयार ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जास्तीत जास्त कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. सरकार जास्तीत जास्त कर्जमाफ करणार आहे, पण त्यासाठी काही अटी इथं पाळणं सुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही शेतीसाठी कोणत्याही बँकेतून कर्ज घेतलं असेल तर तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. येत्या 8 दिवसांमध्ये कर्जमाफी जाहीर होणार आहे. काही शेतकऱ्यांची इथं 50,000 रुपयापर्यंत कर्ज माफ होणार आहे, तर काहींची 1 लाख रुपयापर्यंतचं माफ होणार आहे, तर काही शेतकऱ्यांची इथं 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ होणार आहे. तुमचं जर इथं कर्ज या 20 बँकांपैकी कुठल्याही तरी बँकेतून घेतलं असेल तर सरकारकडून तुमची चौकशी सुरू होणार आहे. त्या 20 बँकांची नावे खाली दिलेली आहे. जिल्हा मध्यवर्ती प्रत्येक इथं जिल्ह्यातील 4 इथं जसं की तुमचं कर्ज बँकेत इथं घेतलं असेल तर ते माफ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे Kotak Mahindra bank, ICI bank, Axis bank, HDFC bank, bank of Maharashtra, Union Bank of India, जे पोस्टाची बँक असते ते देखील यामध्ये आहे, Bank of Baroda, State Bank of India, सर्वात मोठी बँक ज्यामध्ये 90% शेतकऱ्यांनी इथं खाते उघडलेले आहे. सर्व बँकांमधून घेतलेल्या कर्जाची चौकशी सध्या सुरू आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, सरकार तुमच्याकडून काही कागदपत्रे मागवणार आहे, ती कागदपत्रे सादर करणं गरजेचे आहे, कारण लवकरच इथं तुमची कागदपत्रे इथं मागणार आहे आणि कर्जमाफी ही किती होणार आहे ते ठरणार आहे. त्यासाठी कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही याची जसं की यादीही सरकारने प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे सगळी माहिती नीट समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कर्जमाफीपासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रकार, इथं आता आवश्यक कागदपत्रे आणि बँकेची संपूर्ण माहिती हे सगळं समजून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तुमच्या योजनेचा सहभाग राहिला आणि तुम्हाला संपूर्ण लाभ मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, आता सरकारने कर्जमाफीसाठी काही महत्त्वाच्या अटी सादर केल्या आहे.
चला तर अटी आता आवश्यक कागदपत्रांसह समजून घेऊया. पहिली अट आहे उत्पन्नाविषयी महत्त्वाची अट. जर तुमचं वार्षिक उत्पन्न खूप जास्त असेल म्हणजेच तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल जर तुमची कर्जमाफी होणार नाही. सरकारने इथं स्पष्ट सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांचे उत्पन्न इन्कम टॅक्स इथं मर्यादेपेक्षा जास्त आहे त्यांना या जसं की योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसरी अट इथं चारचाकी वाहनाची अट आहे. दुसरी अट जसं की तुमच्या घरी शेतकरीसाठी ट्रॅक्टर असेल आणि ते तर चालेलच, परंतु तुमच्याकडे इथं महागाडी चारचाकी गाडी जसं की 50 लाखांची गाडी असेल, जर तुमचं श्रीमंत समजले जाणार आहे तुम्हाला, तर कर्जमाफीसाठी तुम्ही अपात्र ठरले जाल. तिसरी अट आहे पेन्शनधारक किंवा सरकारी कर्मचारी घरात असल्यास तुमच्या घरी सरकारी सेवेत असणारा कोणी नसेल किंवा सरकारी पेन्शनधारक व्यक्ती इथं नसावा, ही अट आहे. देखील ही अट लागू केली आहे. म्हणजेच जर आजी आजोबा किंवा इतर कोणी निवृत्त सरकारी कर्मचारी असतील तर कर्जमाफी मिळवण्याची इथं कमी शक्यता आहे. त्यानंतर अट आहे जसं की वार्षिक उत्पन्न 10 लाखापेक्षा जास्त नसावे. तुमचं वार्षिक उत्पन्न हे 10 लाखांच्या वर जाऊ नये हे सरकारकडून सांगितलं गेलं आहे. जरी अचूक इथं आकडा जाहीर केला नसेल तरी उत्पन्न जास्त असेल तर कर्जाची इथं नाकारली जाणार आहे तुमचा अर्ज. आता पाहूया कोणत्या कागदपत्र आवश्यक असू शकतात. तर बघा इथं पहिलं कागदपत्र आहे सातबारा उतारा. सरकारकडून तुमचं कर्ज खात्यात जसं की अर्थाने इथं किती आहे हे तपासण्यासाठी सातबारा उतारा मागवला जाऊ शकतो. सरकारने सांगितलं आहे की सरसकट कर्जमाफी होणार नाही, फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफी दिली जाईल. बँकेचे इथं कर्ज वितरण तुम्ही कर्ज कोणत्या वर्षी घेतलेलं होतं तर जसं की वर्ष इथं तुमचं पाहणार आहे. बँकेचे खाते तपशील आणि कर्ज संबंधित देखील मागवली जाणार आहे तुम्हाला माहिती. जसं की पिवळे आणि केसरी राशन कार्ड तुमच्या घरात गरीब शेतकऱ्यांना दिलं जाते. इथं जसं की राशन कार्ड पिवळा आणि केसरी असेल तर कर्जमाफी होण्याची इथं जास्त शक्यता आहे. ओळखपत्र सरकारकडून तुमचं जसं की ओळखपत्र मागवण्याची शक्यता आहे. याच जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र याचे झेरॉक्स मागवले जाऊ शकतो. याचसोबत अतिशय महत्त्वाची सूचना, ही सर्व कागदपत्रे तुम्ही आधीच इथं तयार करून ठेवा, कारण अचानक मागणी इथं सरकार करू शकते आणि मागणी केल्यास वेळ लागतो आणि तुम्ही कर्जमाफीच्या प्रक्रियेपासून वंचित राहू शकता. सरकारची इथं हालचाल वेगाने सुरू आहे, लवकरच कर्जमाफी जाहीर होणार आहे. सरकारने यासाठी विशेष इथं समित्या नेमल्या आहे आणि तपासणी सुद्धा सुरू आहे. मित्रांनो, जर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.